जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 16 मे. आजचे बोधवचन. भगवंताच्या स्मरणामध्ये देहबुद्धीचे मरण आहे. श्रीराम. देहाचं मरण कुणाला चुकलं नाही. मुक्त पुरुषालाही देहाचं मरण चुकलं नाही. देहात असतानाच देहबुद्धीचं मरण साधलं तर जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटता येते, अन्यथा मानवी जन्म व्यर्थ होईल. देहबुद्धीचं मरण म्हणजे आत्मसाक्षात्कार. आत्मसाक्षात्कार हा माणसाचा जन्मसिद्ध हक्क आहे. भगवंताच्या स्मरणाने तो हक्क मिळेलच मिळेल. श्रद्धापूर्वक केलेल्या नामस्मरणाने हे साध्य होईल. नाथांच्या वेळी पैठणमध्ये एक उग्र प्रकृती गृहस्थ राहत होते. अतिशय संतापी, शीघ्रकोपी. जरा मनाविरुद्ध घडले की आकाश पाताळ एक करायचे. त्यांची पत्नी नाथांना म्हणाली की काही करा पण यांचा क्रोध शांत करा. नाथांनी त्या कोपिष्ट माणसाला सांगितलं की राग आवर, तू 15 दिवसापेक्षा जास्त जगणार नाहीस. नाथांच्या बोलण्याने तो पार बदलला. त्याचा राग गेला. तो मनापासून namsmaran करू लागला. नाथांप्रमाणेच शांत मूर्ती झाला, पण मेला नाही. पत्नीसह तो नाथांकडे आला. नाथ म्हणाले, तू देहाने जिवंत आहेस, पण तू इतक्या श्रद्धेने namsmaran केलेस की तुझी देहबुद्धी गेली. नामस्मरणात देहबुद्धीचे मरण असते ते असे. नाम कसे घ्यावे याला महत्त्व आहे. नामाचा अर्थ लक्षात घेऊन नाम घ्यावे. महादेवाने पार्वती मातेला रामनामाचं महत्त्व सांगितलं. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने.
एका रामनामाची तुलना विष्णू सहस्त्र नामाशी शक्य आहे. अशा श्रद्धेने रामनाम घेतले तर भवसागरातील हलाहल का पचणार नाही? असं शिवशंभूप्रमाणे रामनाम कंठी धरावे. शंकराचाच अवतार महारुद्र हनुमान, त्याच्याप्रमाणे namsmaran करावे. म्हणजे नुसत्या हस्तस्पर्शाने शिळाही सागरावर तरल्या तर आपण का नाही भवसागर तरून जाणार? अशा नामस्मरणाने अनुसंधान टिकले की देहबुद्धी कशी टिकेल? श्री समर्थ म्हणतात, देहबुद्धी हे ज्ञानबोधे त्यजावी, विवेके तये वस्तूची भेटी घ्यावी. तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. मी आत्मा आहे या ज्ञानाने मी देह आहे ही भावना टाकावी. नित्यानित्य विवेकाने आत्मसाक्षात्कार करून घ्यावा. तदाकार वृत्ती स्वाभाविक नाही म्हणून सतत त्या आत्म्याचा शोध घ्यावा. त्यासाठी भगवंताचे स्मरण नामाच्या अनुसंधानाने ठेवावे. अंतरात namsmaran आणि संसारात कर्तव्याचे आचरण ठेवावे. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी असं श्री समर्थ सांगतातच की. मरणाचे स्मरण असावे असं नाथांच्या प्रमाणे श्री समर्थही सांगतात. त्या योगे namsmaran निष्ठेने होईल. देहबुद्धीचे मरण ओढवेल. खुद्द भगवंताचं हेच सांगणं आहे. माम अनुस्मर युद्धश्च, माझ्या स्मरणात प्रत्येक कर्म कर. माऊली म्हणते, डोळा जे देखावे, का कानी हन ऐकावे, मनी जे भावावे, बोलावे वाचे, ते आत बाहेरी अवघे मीची करून घालावे, मग सर्वी काळी स्वभावे मीची आहे. ऐसे जहलिया मग न मरिजे देह गेलिया, मा संग्रामू केलिया, भय काय तुझ. तू मनबुद्धी वाचेसी, जरी माझी या स्वरूपी अर्पिसी, तरी मातेची गा पावशी, हे माझी भाक. हेच काईसया वरी होये. ऐसा जरी संदेहो वर्तत आहे, तरी अभ्यासुनी आदी पाहे, मग नव्हे तरी कोपे.
येणेची अभ्यासेसी योगू, चित्तासी करी पाचांगू, आगा उपाय बळे पंगू, पहाड ठाकी. चित्ताची आणि अभ्यासाची गाठ घातली, मनपूर्वक अभ्यास केला तर पंगूसुद्धा पर्वत चढू शकेल. म्हणून मनपूर्वक अशा भगवंताच्या नामस्मरणामध्ये देहबुद्धीचे मरण आहे. अशा देहातीत अवस्थेत तिखटाचे लाडू पचतात, जळते निखारेही विनासायास गिळले जातात, नागपाशाचे बंधन तुटते आणि सोमल विषाचा परिणामही सुसह्य होतो. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.